नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. नव्या वर्षाच्या स्वागतासाठी थंडी पुन्हा एकदा राज्याची वाट धरेल. मागील चोवीस तासापासून महाराष्ट्रात पावसाला पोषक हवामान पाहायला मिळत असून सकाळपासूनच ढगाळ वातावरण पाहायला मिळतं. याच धर्तीवर राज्यात सत्तावीस डिसेंबर शुक्रवारी वादळी पावसाचा इशारा देण्यात आलाय. मुंबई शहर आणि उपनगरांमध्येही हीच परिस्थिती कायम राहणार असून इथल्या धुरक्यांमुळे दृश्यमानतेवर परिणाम होताना दिसणार आहे. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, अहिल्यानगर, धुळे, जळगाव जिल्ह्यात वादळी पावसासह गारपिटीचा इशारा देत ऑरेंज अलर्ट लागू करण्यात आलाय. शुक्रवारी पहाटेपासूनच अकोला जिल्ह्यातील काही भागात पावसानं हजेरी लावली. या पावसामुळे देशातील वेचणीला आलेल्या कापसाला फटका बसण्याची शक्यता आहे. बाजार समितीत सध्या सोयाबीनची आवक मोठ्या प्रमाणात आहे, तर साठवणुकीची व्यवस्था नसलेल्या बाजार समितीत उघड्यावर असलेल्या सोयाबीन सुद्धा भिजण्याची शक्यता आहे. नागपूर, वर्ध्यासह पश्चिम विदर्भात आज पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला असून ऐन हिवाळ्यात हे पावसाळी दिवस पाहायला मिळत असल्यानं नागरिकांच्या आरोग्यावरही याचा थेट परिणाम होताना दिसत आहे. सध्या बंगालच्या उपसागरात उत्तर तामिळनाडू, आंध्र, दक्षिण प्रदेशच्या किनाऱ्यालगत कमी दाब क्षेत्र निवळत असून परिणामी नव्या वर्षाच्या स्वागतासाठी थंडी पुन्हा एकदा राज्याची वाट धरेल असा अंदाजही हवामान विभागानं दिलाय.